खरोखर आज आम्हालाही अतिशय आमच्याकरता आनंदाचा दिवस आहे की महिला क्रिकेटमध्ये आपल्या टीमने वर्ल्ड कप जिंकला. आणि सातत्याने मी बघत होतो की 2-3 देशांकडेच हा वर्ल्ड कप जायचा. पहिल्यांदा एक नवीन देश हा वर्ल्ड कपचा विजेता झालेला आहे. And I must say that you have made us proud. पूर्ण भारताची नजर ही अंतिम मॅचकडे लागलेली होती. खरं म्हणजे जेमीचं विशेष अभिनंदन केलं पाहिजे की सेमीफायनलमध्ये ज्या प्रकारे तिने ती मॅच साल्वेज करत एक प्रकारे जी काही तिची एक सेंचुरी होती, तिची इनिंग होती, मला असं वाटतं की त्यामुळे फायनल आपल्याला पाहायला मिळाली आणि अर्थातच फायनलमध्ये अतिशय उत्तम अशा प्रकारचा परफॉर्मन्स आपण सगळ्यांनी दिला.